जय हिंद. मी संजय कुमार, आमचे सहकारी मानसिंग पवार, लक्ष्मण आडे, संजय राठोड, अमोल सूर्यवंशी, आमच्या सर्वांच्या वतीने गटविकास अधिकाऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पाणी टंचाई भासवत आहे. अनेक ठिकाणी टँकर देखील चालू झालेले आहेत. जिल्ह्यामध्ये पाणी टंचाई भासवत असताना उदगीरमध्ये अत्यंत कडक पाणी टंचाई जास्त जाणवत आहे. म्हणून माझी गटविकास अधिकाऱ्यांना विनंती आहे, तुमच्या मागं निवडणुकीचं काम आहे माहीत आहे, तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी आम्हाला माहीत आहे, मात्र याचा वेळ काढून आपण तात्काळ ह्याची प्रत्येक खेडेगावामध्ये एक वेगळी समिती नेमून पाणी टंचाई निर्माण झालेल्या खेडेगावामध्ये त्या खेडेगावांना तात्काळ टँकरनं पाणी पुरवठा करावा अशी कळकळीची विनंती बहुजन विकास अभियानची आहे. कारण हळीला बघा आज प्रश्न अत्यंत पाण्याचा असं झालेला आहे. नागरगाव असेल, वाड्या तांड्या असतील, छोटे छोटे खेडे खेडेगाव असतील, सोमनाथपुरा तर गेल्या चार वर्षापासून लोक विकत पाणी घेत आहेत टँकरनं. एक टँकर जवळपास दोनशे रुपये लोकांना घ्यावा लागत आहे, पाणी असताना नसतानाही. म्हणजे अशी पाण्याची टंचाई आज निर्माण झाली आहे. अत्यंत कडक उन्हाळा, पारा अत्यंत वाढलेला आहे आणि अशा पाऱ्यामध्ये आमच्या महिला डोक्यावर घागरी घेऊन दोन दोन किलोमीटर पाणी आणतायत. हे आम्हाला बघवत नाही, देखवत नाही, पाहत नाही आम्हाला. अधिकाऱ्यांनी गप्प न राहता महिलांचे हाल अपेष्टा होत आहेत, लोकांचे हाल अपेष्टा होत आहेत. शंभर वर्षाचा माणूस काल हापसा हापसला अशी बातमी उदगीर तालुक्यात आलेली आहे. शंभर वर्षाचा व्यक्ती पाणी नसल्यामुळे हापशानं हापसला, हापसून पाणी घेतला. ही शोकांतिका आहे. म्हणून पाणी टंचाई दूर करण्यासाठी आपल्या गटविकास अधिकाऱ्यांनी तात्काळ कडक निर्णय घ्यावेत. सात तारखेच्या नंतर निर्णय घ्यावेत, कारण सात तारखेपर्यंत निवडणूक आहे आम्हाला माहीत आहे, आम्ही ते जाणतो, आम्ही कायदा मानणारे लोक आहोत. सातच्या नंतर तात्काळ वाटे घेऊन प्रत्येक खेडेगावामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाणी नाही त्या त्या ठिकाणी टँकरनं पाणी पुरवठा करावा, ही रास्त मागणी आमची आहे. जय हिंद.